Kolhapur मधून अशाच प्रकारची बातमी. ढगाळ वातावरण सध्या Kolhapur मध्ये आहे आणि अवकाळी पावसाचा गुळाला फटका बसलेला आहे. पाऊस, ढगाळ वातावरण यामुळे गुळाला बुरशी आणि पाणी सुटण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे गुळाला हवा तसा भाव मिळत नाहीये. गुळ उत्पादक सध्या त्यामुळे दुहेरी संकटात आहेत. अवकाळीमुळे गुळाचे दर आणखी घसरण्याची भीती या उत्पादकांमध्ये व्यक्त होतीये. तर Kolhapur मधली बातमी आहे. Kolhapur मध्ये सुद्धा सध्या अवकाळी पावसाचं वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे आणि अर्थातच याचा जरी शेती पिकाला फटका बसत असला तरी सध्या गुळ व्यावसायिक आहेत त्यांना मोठा फटका बसतोय. या अवकाळी पावसाच्या वातावरणाचा हा फटका आहे. गुळाला बुरशी आणि पाणी सुटण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते अशा वातावरणामुळे आणि त्यामुळे गुळाला हवा तसा भाव मिळत नाही आणि गुळ उत्पादक त्यामुळे दुहेरी संकटात आहेत. अवकाळीमुळे गुळाचे दर आता आणखी घसरण्याची भीती व्यक्त होतीये.
अवकाळी पावसामुळे या शेतकऱ्याला लुटलाच आहे पुरा, कारण वातावरण परत गुळाला येणारी बुरशी ह्याच्यामुळं व्यापारी काय तिथं उचल खात नाहीत आणि सरकार काय त्याच्याकडे लक्ष देत नाही. या दोन्हीचं हे असल्यामुळे शेतकरी पुरा चिरडला गेला आहे.
Zee 24 taas.